परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते युवा नेते ओंकार सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त केडगाव रंगोली चौक या ठिकाणी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. या स्नेह मेळाव्याला ओंकार सातपुते मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. ओंकार सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्तानं अहमदनगर शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. अनेक ठिकाणी वस्तू स्वरूपात वाटप केलं गेलं. आपला वाढदिवस हा शंभर टक्के समाजहितासाठी साजरा व्हावा या हेतूनं ओंकार सातपुते मित्रपरिवाराच्या वतीनं हा उपक्रम राबवला गेला. आईवडील आपल्या आयुष्यामध्ये सर्वात मोठी व्यक्ती आहेत. ते आयुष्यभर मुलांना सांभाळू शकतात, मात्र एक मुलगा आयुष्यभर आईवडिलांना सांभाळू शकत नाही हे दुर्दैव आहे, असं ओंकार सातपुते यांनी म्हटलंय.
आमचे मार्गदर्शक दिलीप दादा सातपुते आणि ज्यांना यारो का यार, दोस्तों का दोस्त बोला जाता है, असे आमचे ओंकार दादा सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण जमले आहोत. आज आपण पाहतो की वाढदिवस कोणकोणत्या पद्धतीने आज नगर शहरात चालू आहे. निवडणुकीच्या आत्ताच दादांनी सांगितलं, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुढं शंभर बोकडे कापले जातात तर पुढं आमरसाची दावत चालू आहे. पण आपल्या इकडं असं काही नसून साधेपणाने वाढदिवस करणं खरं तर महत्वाचं आहे. वाढदिवस आणि अभिष्टचिंतन सोहळा हा कशासाठी असतो? आपला जो मित्र असतो, जो प्रेमाचा तो काम करतो, समाजात वावरतो, अर्ध्या रात्री आपल्या सुखादुःखात उभा असतो, तोच खरा मित्र. नाहीतर पब्लिक जर मुलं गोळा करायचे किंवा असे याच्यावर करायचे तर असे अनेक असतात, पण जे प्रेमाने येतात तेच खरे मित्र. आज आपण पाहतोय या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण मोठ्या संख्येने जमला आहात. मी आपल्या सर्वांच्या वतीने, नगर शहर शिवसेनेच्या वतीने, भावी खासदार निलेश लंकेंच्या वतीने मी ओंकार भाऊ सातपुते यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
खरं पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करत पहिल्यापासूनच नाही, अत्यंत छोट्या आणि साध्या पद्धतीनेच वाढदिवस साजरा करत असतो. परंतु मागील दोन वर्षापासून रस्त्यावर गर्दी होती म्हणून ऑफिसपासून इकडं थोडं आपण कार्यक्रम करत असतो. या ठिकाणी मोठं नियोजन करायचं म्हणलं तर आजची सगळी परिस्थिती राजकीय सगळी वेगळी चालू आहे. आपण जर मटण वगैरे ठेवलं तर लोक म्हणतील ह्या उमेदवारांनी दिलं, आमरसपुरी ठेवली तर ते त्या उमेदवारांनी दिलं. त्याच्यामुळे आपण वडापाव, जिलेबी असं छोट्या पद्धतीचा असा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज या वाढदिवसानिमित्त संभाजीनगरवरून आलेले उदय भाऊ सर्वच या ठिकाणी, अंजूभाई इनामदार असतील, विक्रम भैया राठोड असतील, कुठे परिवार इथून चांदबीबी महालावरून आलेला असेल, नगर शहरातून नगर जिल्ह्यातून दिवसभरातून अनेक मित्र परिवार या ठिकाणी या कार्यक्रमाला सकाळपासून भेट देऊन गेलेला आहे. या कार्यक्रमाचा विशेष म्हणजे कुणालाही आम्ही फोन करत नाही की कार्यक्रमाला या, वाढदिवसाला या, जे स्वइच्छेने जे येतात त्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवत असतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार.
या ठिकाणी आपल्या दारात आपण वाढदिवस करणार आहे, तुम्हाला जमलं तर या. असं काही फोर्सफुली असं काही वाढदिवस असं साजरा करण्याचा ते दादा नियोजन करतात हे स्टेज आणि तेवढं काहीतरी आले आपण. आणि मी कधीच माझ्या पाहुणचाराशिवाय कधीच पाठवलं नाही. आज पण लोक माझं त्या बाबतीत म्हणजे नाव घेतात, दादांमुळेच घेतात. पाहुणा येतो आपल्याकडे देवरूपी असतो, त्याचं पेक्षा लहान असो मोठा असो, वयाने दहा वर्षांनी लहान असो किंवा मग पन्नास वर्षांनी मोठा असो, तो आपल्याला काही ना काही देणं देऊन जातो, तो काही ना काही आपल्याला शिकवण देऊन जातो. झाला त्याचे वडील कोविडमध्ये वारले, तो जेवता जेवताच रडायला लागला. असंच म्हणजे मी त्याला विचारलं, भाऊ काय नाव आहे तुझं, तर भाऊ नाव सांगितलं त्यांनी आणि रडायला लागला. मी म्हणलं काय आलं बाळा, काय नाव म्हणलं, वडील वारले. वडील एक लय मोठा एक अदृश्य शक्ती आपल्या मागं कायम हात असतोय. त्याच्यामुळे आपल्या आपल्या आईवडिलांवर, आपल्या घरच्यांवर त्यांची इज्जत करायचं शिका. त्यांनी आपल्याला इतकं मोठं केलं आहे, आपल्या पायावर उभं करण्याची ताकद त्यांनी दिलेली आहे. आपल्याला आयुष्यभरही आपलं बाप सांभाळू शकतोय, पण एका वयानंतर आपल्यालाच वाटतं की बाबा आपण काहीतरी केलं पाहिजे.
यावेळी ओंकार सातपुते मित्रमंडळ मोठ्या संख्येनं हजर होतं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Mukesh शेठ आमची बांधिलकी जपणारा परिवार.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.